आमदार साहेब, सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न. आमदार साहेब अधिवेशनावरून आले. अधिवेशनात सगळ्या नेत्यांच्या, मंत्रिमंडळाच्या, सगळ्याच गटातटाच्या नेत्यांशी, मंत्रिमंडळाशी तुमची चर्चा झाली, सगळ्यांच्या भेटीगाठी झाल्या. आमदार साहेबांचा निर्णय नेमका काय ठरलाय, अजितदादा की पवार साहेब?
<laughs> नाही, तो जो निर्णय आहे ना, आता मी जे आमदार झालो आहे हे जुन्नर तालुक्यातल्या जनतेने मला बहुमताने निवडून दिलेला म्हणून मी आमदार झालो आहे. माझ्या तालुक्यातले विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे लोक मला म्हणतील त्याप्रमाणे मी निर्णय घेतला. आणि शरद पवार, अजित पवार, सुप्रियाताई हे आमचे सगळ्यांचे नेते आहेत. माझं आणि पवारांचं काय राजकीय नातं नाही, आमचं कौटुंबिक नातं आहे. मी त्यांच्या कुटुंबातला एक सदस्य आहे आणि कुटुंबातला सदस्य या नात्याने कोणाला निवडावं, समजा एखाद्या लहान मुलाला विचारलं की तुला आई आवडती का पप्पा, त्याने काय उत्तर द्यावं, असाच प्रश्न मी माझ्या मनातला आहे. जो काही निर्णय होईल तो लोकांना विचारून तो निश्चित प्रकारे होईल. आजपर्यंत बहुतांश लोकांशी मी चर्चा केलेली आहे. लोकांचाही मतप्रवाह वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आहे, तो काही एकाच साईडने आहे असा नाही, पण
पण अनेकांचा सूर असा आहे की आमदार साहेबांनी दादांबरोबर जावं.
जो काय माझा निर्णय होईल ते लोकांना मी विश्वासात घेऊन सांगेल आणि तो निर्णय सांगताना मी पवार साहेबांच्याही कानावर घालेल, अजितदादांच्याही कानावर घालेल, सुप्रियाताईंच्याही कानावर घालेल की मी तुमच्या कुटुंबातला सदस्य आहे आणि अशा अशा दृष्टिकोनातून मला असा असा निर्णय घ्यावा लागेल आणि त्या दृष्टिकोनातून मी निश्चित प्रकारे तो लवकरच काही दिवसामध्ये तो निर्णय घेईल आणि तालुक्याच्या शेतीच्या दृष्टिकोनातून, तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, तालुक्याच्या भविताच्या दृष्टिकोनातून जे विचारधारा वल्लभशेठ बेनके साहेबांनी आम्हाला दिलेले आहेत ते सर्वांचा बांधील ठेवूनच मी पुढे निर्णय घेणार आहे.
आमदार साहेब, फक्त एक शेवटचा प्रश्न. मध्यंतरी आम्ही एक बातमी केली होती, उंब्रज नंबर 2 ते खामुंडी या रस्त्याला मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले. गेले कित्येक दिवस त्या रस्त्याचं काम झालं नाही. त्या ठिकाणी असणारे शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख शरदांना चौधरी यांनी बातमीच्या माध्यमातून अशी तुम्हाला विनंती केली की लवकरात लवकर आमच्या रस्त्याचं काम करा, कारण ST वाहतूकदार सुद्धा आता या रस्त्याने यायला कंटाळा करायला लागला.
उमरज नंबर 2 मधले मी अनेक रस्त्यांचं काम आता DPCमध्ये मंजूर केलं आहे. त्यांच्या ग्रामपंचायतीचा बऱ्याच वर्षाचा रेंगाळलेला प्रश्न हा आता मार्गी लावून त्याला जवळपास 20 लाख रुपयाचा निधी दिला आहे.
<clears throat> अधिवेशनावरून परतत आहात. या अधिवेशनात जुन्नर तालुक्याच्या पदरात काय पडतंय, काय तालुक्याला खुशखबर द्याल?
जुन्नर तालुक्याच्या पदरात खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी आलेला आहे. त्याची संख्या जवळपास 500 कोटीहून अधिकची आहे आणि त्याची मी रितसर सविस्तर सगळ्या हेड वाईज पत्रकार परिषद येत्या काही 1-2 दिवसामध्ये घेणार आहे. मी आपल्यालाही आमंत्रित करेल आणि ते जुन्नर तालुक्याच्या प्रती आपण नेमकी काय काम करतोय हे आपल्या माध्यमातून त्या दिवशी नक्कीच सांगेल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.